नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. मागील लेक्चर पासून आपण नदी प्रणालीवरती एक सिरीज चालू केलेली आहे. त्यातील पहिलं लेक्चर आपण ब्रह्मपुत्रा नदीबद्दल बघितलं होतं. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सिंधू नदी जाणून घ्यायची आहे. या सिंधू नदीच्या अनुषंगाने असणाऱ्या आयोगाचा कल, प्रश्न विचारण्याचा, सिंधू नदीची असणारी माहिती आणि सिंधू नदीचा प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी डिरेक्टली मेन पॉईंट कडे आहे. सिंधू नदी. या सिंधू नदीचा उगम कुठे झालेला आहे? तर सिंधू नदीचा उगम हा कैलास पर्वत या ठिकाणी झालेला आहे, मानसरोवर. ओके, तर बघा ब्रह्मपुत्रेचाही उगम आपण सांगितलेला आहे कैलास पर्वत मानसरोवर. पण मानसरोवर पासून जर प्रॉपर ब्रह्मपुत्रा पाहिली तर हे दोघांच्या मधलं डिस्टन्स जवळपास शंभर किलोमीटरचं राहतं आणि सिंधू आणि ब्रह्मपुत्रा या दोघांमधलं डिस्टन्स जवळपास एकशे साठ किलोमीटरचं राहतं. ओके, पण फेमस लोकेशन असल्यामुळे ते आपण तिथं सिंधू नदीचं पण असेल आणि ब्रह्मपुत्रेचं पण असेल, कैलास पर्वत मानसरोवर सांगतो. ओके, सेकंड गोष्ट सतलज नदी आहे. सतलज नदीचाही उगम कुठे असणार आहे? कैलास पर्वत, पण मानसरोवर नाही, तिथं राकस सरोवर आहे. तर त्या ठिकाणी सतलज नदीचा उगम आपल्याला पाहायला मिळतो. ओके, तर ही सिंधू नदी कुठून उगम पावते? तर कैलास पर्वत मानसरोवर इथून उगम पावते. तिथून ती काय करते? बरोबर एंट्री कुठे करते? भारतामध्ये एंट्री करत असताना पहिल्यांदा भारताचा जो अक्साई चीनचा भाग आहे, म्हणजे चीननं बळकावून घेतलेला जो प्रदेश आहे भारताच्या भूमीचा, ज्याला आपण अक्साई चीन संबोधतो, तर तिथं पहिल्यांदा एंट्री करते नदी. मग तिथलं लोकेशन आहे डॉमचोक जवळ. तिथून सिंधू नदी काय करते? तर ही लडाख या केंद्रशासित प्रदेशमधून वाहते. लडाखमधून वाहत असताना पुढं वरती काय जाते? तर बरोबर पाकिस्तान व्याप्त क्षेत्राचा जो भाग असेल तर त्याच्यातून वाहत जाते आणि त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये चिल्लाज या ठिकाणी एंट्री करते आणि तिथून ती पोटवार मैदान, सॉल्ट रेंज पर्वत श्रेणीमधून वाहत वाहत कराची या ठिकाणीपर्यंत ही सिंधू नदीचा प्रवास आपल्याला बघायला मिळतो, जी अरबी समुद्राला मिळते. बरोबर ना? आता आपण काल शिकलेलो जी नदी होती ती कुठे मिळते? बंगालच्या उपसागराला. ही कुठे मिळणार आहे? तर ही अरबी समुद्राला. म्हणजे हिमालयातल्या असणाऱ्या तीन नद्या येतात, ज्याच्यामध्ये सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन नद्या महत्वाच्या. त्यातली दुसरी नदी आपण बघत आहे कोणती नदी? सिंधू नदी. आता सिंधू नदीची टोटल लांबी किती आहे? तर अठ्ठावीसशे ऐंशी किलोमीटर ही टोटल लांबी आहे आणि भारतामध्ये सातशे नऊ किलोमीटर आहे. राहिलं लक्षात तुमच्या? अठ्ठावीसशे ऐंशी आणि सातशे नऊ. ओके, बोकरचू या हिम नदीपासून ही सिंधू नदी तयार झालेली आहे. कोणती हिम नदी? बोकरचू या हिम नदीपासून. ओके, मग आता लोकेशन काय सांगितलं आपण? कैलास पर्वत मानसरोवर, बरोबर ना? मग आता तिथून ज्या वेळेला नदी पडते, म्हणजे हिम नदी आहे कुठली? बोकरचू. या हिम नदीचं रूपांतर झालेलं आहे नदीमध्ये. मग तिथं पाणी थोडंसं स्प्रेड झालेलं आहे. तिथल्या लोकेशनला सिंहाव म्हणून ओळखलं जातं. ओके, तिथून ही सिंधू नदी बघा तिबेटमधून जिथं स्टार्ट झालेलं आहे हे लोकेशन फाइंड करा, इथून वाहत वाहत येते. वाहत येत असताना ती लक्षात ठेवायचं इथं ट्रान्स हिमालयाला छेदून, ट्रान्स हिमालय म्हणजे हिमालय पलीकडच्या रांगा, ज्याच्यामध्ये काराकोरम, लडाख आणि झास्कर, झास्करचा जो भाग असणार आहे तिबेटमध्ये त्याला कैलास म्हटलं जातं. तर या तीन रांगांना ट्रान्स हिमालय असं संबोधलं जातं, म्हणजेच हिमालय हिमालया पलीकडच्या रांगा असतील. यांचा आणि भारतीय प्लेटचा काही संबंध नाही, ते युरेशियन भूमीचा भाग म्हणून त्यांना ओळखलं जातं, लक्षात ठेवायचं. ओके, भारतातील हिमालयाचा त्यांचा काय संबंध नाही. ओके, तर ट्रान्स हिमालयाला एकशे सॉरी दोनशे सत्तावन्न किलोमीटर छेदून ती काय करते, वायव्य दिशेला प्रवास करते, इथनं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, आता या नदीचा असणारा जो पार्ट आहे म्हणजे कुठून कुठून वाहते, त्याच्यानंतर या नदीची नाव काय असतील आणि इतर भौगोलिक माहिती काय असेल आपल्याला जाणून घ्यायची. ओके, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय बघा, ही नदी कोणत्या देशातून वाहते, तर चीन. म्हणजे आता तिबेटचा भाग आहे म्हटल्यानंतर तो कोणाचा भाग आला, तर चायनाचा भाग आला, म्हणजे चीन. त्याच्यानंतर कुठं आली, भारतात. भारतामध्ये कुठला भाग आला, लडाखचा भाग आलेला आहे. ओके, भारतानंतर कुठला असणार आहे, पाकिस्तानचा भाग. याच्यासोबत अफगाणिस्तान लक्षात ठेवायचं, कुठला असणार आहे, अफगाणिस्तान. आता तुम्ही म्हणणार अफगाणिस्तानमध्ये ही नदी वाहते का, तर अजिबात नाही. पण या नदीच्या असणाऱ्या सहाय्यक नद्या असतील, उपनद्या असतील, यांचा प्रवास मात्र अफगाणिस्तान. आता काबूल नदी अफगाणिस्तानमधूनच येते. ओके, म्हणून नदी जे क्षेत्र आहे त्या नदी क्षेत्रामध्ये काय काय इन्क्लूड केलं जातं, तर मुख्य नदीचं क्षेत्र असणार आहे, उपनद्यांचं क्षेत्र असणार आहे, सहाय्यक नद्यांचं क्षेत्र असणार आहे, हे सगळं कन्सिडर केलं जातं. म्हणून इथं अफगाणिस्तान आपल्याला पाहायला मिळतं. ओके, म्हणजे जवळपास अकरा लाख पासष्ट हजार पाचशे चौरस किमीच्या आसपास या नदीनं टोटली क्षेत्र व्यापलेलं आहे, बरोबर ना. आणि त्याच्यामधलं भारतामध्ये जे व्यापलेलं आहे ते भारतामध्ये बघा तीन लाख एकवीस हजार दोनशे एकोणनव्वद चौरस किमीचं क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. याचा अर्थ ही नदी भारतात जरी कुठल्या राज्यातून म्हणजे केंद्रशासित प्रदेशामधून वाहत्या लडाखमधून, पण इतर हिच्या उपनद्या असतील त्यांनी काय केलेलं आहे, भारतामधलं इतर राज्यांचं जाळं व्यापलेलं आहे. ज्याच्यामध्ये बघा आता की हिमाचल प्रदेश असेल, जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश आहे, त्याच्यानंतर पंजाब आहे, हरियाणाचा भाग आहे, राजस्थानचा भाग आहे, चंदीगडचा भाग आहे. ओके, तर या राज्यांच्या मध्ये तिच्या उपनद्या असतील, सहाय्यक नद्या ह्या वाहतेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून नदी क्षेत्रामध्ये आपल्याला त्या सगळ्या गोष्टी समाविष्ट केल्या जातात. नऊ पॉईंट आठ टक्के क्षेत्र या नदीने, म्हणजे या नदीने भारतामधलं किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे, तर नऊ पॉईंट आठ टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन हजार सतराच्या अठराच्या आसपास सिंधू नदीच्या जी वैदिक नावं आहेत त्याच्या रिगार्डिंग तुम्हाला प्रश्न विचारला होता, जोड्या जुळवाला. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये बघा सिंधू म्हणजे इंडस, बरोबर ना. त्याच्यानंतर काय असणार आहे, झेलम. झेलमला काय म्हटलं जातं, वितस्ता. काय म्हटलं जातं, वितस्ता. ओके, चिनाबला अस्कनी म्हटलं जातं. चिनाबचं नाव काय, अस्कनी. रावी पुरुषणी इरावती. त्याच्यानंतर बियासचं काय, विपासा. काय लक्षात ठेवा, विपासा, नाहीतर बिपासा चुकून करशील तर विपासा. ओके, सतलज सतुद्री. तर हे काय झाले त्यांची वैदिक नावं सिंधू नदीच्या उपनद्या असतील. आता ह्या सिंधू नदीच्या उपनद्यामध्ये प्रमुख नद्या झेलम आहे, बरोबर ना, चिनाब, रावी, बियास, सतलज या पाच नद्या सगळ्यात महत्वाच्या उपनद्या तिच्या मानल्या जातात. राईट, राहील लक्षात तुमच्या. तर या नदीचा प्रवास कसा आहे आपल्याला बघायचा आहे. ओके.
बघा स्टार्ट कुठून झालेलं आहे आपण बघितलं तर कैलास पर्वत मानसरोवर इथून स्टार्ट झाले. इथून ही नदी वाहत वाहत आलेली आहे. ट्रान्स हिमालयाला दोनशे सत्तावन्न किलोमीटर छेदून इथं डॉमचोक लोकेशन आहे, हे अक्साई चीन मधलं लोकेशन आहे, राहील लक्षात. इथून ती प्रवास करत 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 बघा ती कुठे आलेली आहे. ही हा इथला भाग आहे तो लडाखचा आहे. कोणता केंद्रशासित प्रदेश आहे? लडाखचा. इकडे कोणता आहे? हे जम्मू काश्मीरचा प्रदेश आहे, जम्मू काश्मीर. ओके, हा भाग कोणता आहे? लडाखचा. आता इथून ही प्रवास करत करत चालले बघा. आता प्रवास करत जात असताना इथं झास्कर श्रेणी आहे आणि इथं लडाख श्रेणी, या दोन श्रेणीच्या मधून ही वाहायला लागले. राहील लक्षात. बघा सिंधू नदी कोणत्या दोन पर्वतरांगांच्या दरम्यान वाहते? तर लडाख पर्वतरांग आणि झास्कर पर्वतरांगच्या दरम्यान वाहते. ओके, पण जात असताना या लडाख श्रेणीमध्ये तिच्या खोल खनन कार्यामुळे काही तिथं काय झालेले आहेत, दऱ्या निर्माण झाल्या आहेत. दऱ्या, त्या दऱ्यांना स्थानिक भाषेमध्ये बुंजी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? बुंजी, लक्षात ठेवा. आता इथून ही नदी बघा, इथं पाकिस्तान व्याप्त क्षेत्राचा भाग येतो. इथं गिलगिट, बाल्टिस्तान वगैरे हे जे प्रदेश आहेत ना, तिथून ही नदी वाहते. आणि त्याच्यानंतर काय करते, इथून एंट्री करते बघा. इथं हे जे लोकेशन आहे तर चिल्लाज ही लोकेशन आहे. चिल्लाज मध्ये काय करते, एंट्री करते सिंधू नदी. आणि इथून वाहत असताना इथला भाग हवा हा सगळा पोटवार मैदानाचा भाग आहे, सॉल्ट रेंज पर्वत श्रेणीचा भाग आहे. त्याच्यातून ती वाहत वाहत कुठं जाते, इथं एंडिंग पॉइंट आहे कराची या ठिकाणी अरबी समुद्राला जाऊन मिळते. अशा हा नदीचा प्रवास. जवळपास लांबी किती सांगितली मी तुम्हाला, अठ्ठावीसशे ऐंशी किलोमीटर ही ऑल लांबी, सातशे नऊ किलोमीटर ही कुठली असणार आहे, इंडियामधली असणारी लांबी. कंप्लीट, बरोबर ना. मग या नदीच्या सगळ्यात महत्वाच्या असणाऱ्या उपनद्या आपण सांगितलेल्या आहेत. कोणत्या आहेत बघा, एक झेलम एक महत्वाची नदी आहे, बरोबर ना. त्याच्यानंतर चिनाब एक आहे, रावी, बियास आणि सतलज या पाच नद्या महत्वाच्या आपल्याला मानल्या जातात. बघा मग झेलमचा उगम कुठे झालेला आहे, जम्मू काश्मीरमध्ये शेषनाग या ठिकाणी झेलमचा उगम झालेला आहे. तिथून ती वाहत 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 इथला काही भाग, इथला जो भाग आहे तो पाकिस्तानचा म्हणजे आझाद काश्मीरचा भाग असं संबोधलं जातं. ओके, तिथून ती वाहत इकडं दक्षिण वाहिनी बनून या त्रेम्मो लोकेशन पर्यंत वाहत आल्या. कुठल्या लोकेशनला पकडायचं, त्रेम्मो. इथं जरा थोडंसं पॉज करा, त्रेम्मो लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर इथं चिनाब नदी बघा, चिनाब नदीचा उगम कुठे झालेला आहे, बारलाचा. कुठं झालं लोकेशन, हिमाचल प्रदेशमधलं बारलाचं लोकेशन पकडायचं. तिथून ही नदी वाहत वाहत आलेले आहे हिमाचल प्रदेशमधून जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीर मधून पाकिस्तान, पाकिस्तानमध्ये नंतर बघा या त्रेम्मो लोकेशनला आल्यानंतर झेलम आणि चिनाब ह्या दोन नद्या इथं एकत्र आलेल्या आहेत. काय लक्षात ठेवायचं, झेलम आणि चिनाब कुठं एकत्र आल्या, त्रेम्मू या लोकेशनला. आता इथं झेलमचा प्रवास इथं संपलेला आहे. म्हणजे झेलमचा प्रवास काय, शेषनाग ते त्रेम्मू हा झेलमचा प्रवास, आणि तिथून ती मर्ज झाली. मर्ज कोणाच्या झालेली आहे, चिनाबमध्ये, आणि पुढे चिनाब कंटिन्यू चालू झालेले आहे. राहिलं लक्षात तुमच्या. नेक्स्ट बघा, रावी नदी आहे. ओके, रावी नदीचा उगम कुठे झाला? हिमाचल प्रदेश. ओके, रोहतांग खिंड इथं रावी नदीचा उगम झालेला आहे. इथून ती नदी वाहत वाहत आलेली आहे हिमाचल प्रदेशमधून, परत जम्मू काश्मीर आणि पंजाब यांच्या सेंटर म्हणजे बाउंड्रीवरनं बरोबर वाहते. ओके, बाउंड्रीवरनं वाहत आलेले पाकिस्तानमध्ये गेली, पाकिस्तानमधून इथं रंगपूर, रंगपूर या ठिकाणी चिनाब, इथं लक्षात ठेवा, चिनाब आणि रावी या दोन नद्या एकत्र आलेल्या आहेत. आणि आता इथं काय झालेलं आहे बघा, इथं मात्र या रावीचा प्रवास संपलेला आहे. इथून पुढचा जो प्रवास आहे तो चिनाबचा, म्हणजे त्रेम्मू या ठिकाणी झेलमचा प्रवास संपला, नोट करून ठेवा. ओके, रंगपूर या ठिकाणी कुणाचा प्रवास संपलेला आहे? रावीचा प्रवास संपला, हेही नोट करून ठेवा. तिथून पुढे कंटिन्यू कोण आहे तर ही चिनाबच आहे. आता त्याच्यानंतर बघा ही बियास नदी आहे. बियास नदीचा उगम पण रोहतांग खिंड, तिथं बियास कुंड म्हणून एक लोकेशन आहे, तिथून होत होतो. आणि त्याच्यानंतर ही नदी बघा वाहत हिमाचल प्रदेशमधून पंजाबमध्ये आलेली आहे. आता सिंधू नदीची कोणतीही उपनदी जी महत्वाची आहे पण ती भारतातच सुरू होते आणि भारतातच संपते, ह्याच्यामध्ये महत्वाच्या नदीमध्ये ओके कोणती नदी ते बियास नदी येते. राहील लक्षात तुमच्या? ओके, आता इकडे सतलज नदी आहे. सतलज नदीचा उगम मगाशी आपण सांगितलं कुठं झालेला आहे? कैलास पर्वत राकस सरोवर या ठिकाणी झालेला आहे. इथून ही नदी वाहत वाहत आलेली आहे आणि हिमाचल प्रदेशमध्ये एंट्री करण्याआधी इथे शिपकीला खिंडीतून एंट्री करते. कोणत्या खिंडीतून मित्रांनो? शिपकीला खिंडीतून. आता हिमालयामध्ये खिंडी प्रचंड आहेत, जवळपास चौतीस प्लस खिंडी आहेत. खिंड म्हणजे मित्रांनो घाट लक्षात ठेवा. दक्षिण भारतामध्ये घाट संबोधलं तर उत्तर भारतामध्ये त्याला खिंड समजतात. मग हिमाचल प्रदेश, आता जरा इकडे जम्मू काश्मीर मधले असणाऱ्या खिंडी त्याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो, लडाख मधल्या असणाऱ्या खिंडी, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, सिक्कीम आहे, अरुणाचल प्रदेश आहे, या राज्यांच्या दरम्यान असणाऱ्या खिंडी लक्षात ठेवा. आयोग उत्तर दक्षिण क्रम विचारतो, त्याच्यानंतर खिंडीतला मार्ग विचारत असतो. ओके, ह्याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. म्हणजे तुम्ही आगिल खिंड, बनिगिल खिंड, चांगला, इमिसला, खारदुंगला, खुंजरपला, लनाकला, पीरपांजा, कोराता, थांगला, जोजिला, बारला, सासरला असेल, जरा असेल, तस्का असेल, उमसे असेल, बुर्जीला असेल, देपसा असेल, शिपके असेल, मना असेल, मंगशा, नित्याय, तरायमारे असेल, सलसल असेल, कुंगरिंग बिंगरिंग, जेलपला, बोमदी, धिहानी, लिकापानी अशा जवळपास चौतीस प्लस खिंडी येतात मित्रांनो. तेव्हा खिंडीवरती हा प्रश्न हा हमखास पडतो, तेव्हा त्याचा एक अभ्यास करून तुम्ही नेहमी ठेवणं गरजेचं आहे. काय लक्षात? शिपकीला खिंडीतून आलेलं आहे, हिमाचल प्रदेशमधून ती कुठे गेली? पंजाबमध्ये नदी गेलेली आहे. पंजाबमध्ये कुठलं लोकेशन आहे पकडायचं तर हरिके. हरिके या ठिकाणी ही बियास नदी कुणाला येऊन मिळाली? सतलजला मिळाली. इथनं पुढचा प्रवास बियासचा संपला. हा प्रवास आहे कुणाचा? मग सतलजचा. सतलज पुढे गेलेला आहे कुठे? पाकिस्तानमध्ये. पाकिस्तानमध्ये रूपनगर या ठिकाणी, या रूपनगर या ठिकाणी चिनाब आणि सतलज या दोन नद्या एकत्र आलेल्या आहेत. आता मात्र इथं चिनाबचा प्रवास संपलेला आहे. राहिलं लक्षात? इथून पुढचा जो प्रवास आहे हा कोणाचा? सतलजचा. सतलज नदी पुढे वाहत गेलेला आहे कंटिन्यू. आणि इथं मिठानकोट पंचनाथ हे पाकिस्तानमधलं लोकेशन आहे. मिठानकोट पंचनाथ तिथं ती सिंधू नदीला मिळाले. आता मात्र तिथं सतलज संपले आणि तिथून पुढे सिंधू कंटिन्यू कुठे मिळालेलं आहे? कराची या ठिकाणी कुणाला जाऊन मिळालेलं आहे? अरबी समुद्राला मिळालेलं आहे. असा या नद्यांचा आपण इतिहास थोडासा बघितलेला मित्रांनो. डिटेलमध्ये आपण हे लेक्चर बघितलेलं नाही, कारण आपण पूर्ण लेक्चर सिरीज इथं थोडं शॉर्टकटच्या माध्यमातून तुमचं रिव्हिजन होण्याचं होण्यासाठी हा एक आपला मोटो त्याच्यामध्ये ठेवलेला आहे, तुमचं लवकरात लवकर रिव्हिजन व्हावं, जेणेकरून येणाऱ्या एक्झामला तुम्हाला हा भाग महत्त्वाचा असेल आणि हा महत्त्वाचा भाग तुमच्या अभ्यासातून तो काही पॉईंट मिस झाले असतील तर ते कव्हर करण्याच्या हेतून हे लेक्चर आपण काय केलेलं आहे, शूट केलेलं आहे. बाकी जे आपले नॉर्मली लेक्चर चालतात ऑफलाईन असेल बॅचला, ऑनलाईन बॅचला असेल, ते डिटेलमध्ये होतं, मग त्याच्यामध्ये पूर्ण डिकोड केलं जातं, लक्षात ठेवायचं. आता हे सांगत आहे ह्याच्यावरनं तुम्हाला समजत असेल की हे शॉर्टकट इतकं असेल तर डिटेलमध्ये किती नदीचा अभ्यास असेल. ओके, जवळपास पंचेचाळीस मिनिटं फक्त एका पेजवरती आपल्याला लागतं त्या सिंधू नदीचं डिटेल इन्फॉर्मेशन घेण्यासाठी. तर मित्रांनो आपली बॅच चालू झालेली आहे, तीन जूनला आपली नवीन बॅच सुरू होत आहे. मग त्याच्यामध्ये कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या रिगार्डिंग असेल, राज्यसेवेची बॅच चालू होत आहे आपले रायटिंग पॅटर्ननुसार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला या बॅचला जॉईन करायचं आहे त्याच्यामध्ये आपल्या ऑफिसचा नंबर आपण ऍड केलेला आहे, तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. ओके मित्रांनो, चला आपण आता काही सिलेक्टिव्ह पॉईंट आहे त्याच्या रिगार्डिंग आपण महत्वाचे आहेत ते बघत आहे. जसं इथं बघा, भारत आणि पाकिस्तान दरम्यान सिंधू जल करार, ओके, हा कोणत्या वर्षात आलेला? आता सिंधू नदीच्या रिगार्डिंग पाणी वाटपाचा करार झाला होता एकोणीसशे साठ साली झाला होता मित्रांनो. कधी झाला होता? एकोणीसशे साठ ला हा करार झाला होता. पाकिस्तानचे पंतप्रधान होते आयुब खान आणि भारताचे पंत पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. यांच्या दरम्यान, दोघांच्या दरम्यान हा काय झाला होता? करार झाला होता की सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा. मग त्याच्यामध्ये काय केलं होतं बघा मित्रांनो, पश्चिम वाहिनी आणि पूर्व वाहिनी असे दोन गट केले होते. मग ज्याच्यामध्ये काय केलं होतं, पश्चिम वाहिनी गटमध्ये आहेत, पश्चिम मध्ये कोण असणार आहे? मग सिंधू, सिंधू, ओके, त्याच्यानंतर सिंधू नंतर कुठली होती? झेलम, झेलम नंतर कोणती होती बघा? चिनाब. ओके, ह्या तीन नद्या. आणि त्याच्यानंतर काय असणार आहे बघा, रावी, रावी, बियास आणि सतलज. ओके, अशी गट केले होते. तर पश्चिम वाहिनी नद्यांच्यावरती अधिकार कोणाचा राहणार आहे? तर पाकिस्तानचा राहील. आणि पूर्व वाहिनी नद्यांच्यावरती अधिकार कोणाचा राहणार आहे? तर भारताचा राहील. असे गट केले होते. ओके, त्याच्यानंतर बघा, सिंधू जल करारानुसार भारतात कोणत्या नद्या वापरण्याचा पूर्णपणे अधिकार आहे? ओके, बरोबर ना. आता आपण बघितलंय सतलज, रावी, बियास या नद्या वापरण्याचा भारताला अधिकार आहे. प्रश्न काय असणार आहे? एक आन्सर असणार आहे. सिंधू जल कराराच्या कोणत्या, म्हणजे बघा, सिंधू जल करार कोणत्या मध्यस्थीच्या मदतीने झाला होता? ओके, तर हा सिंधू करार लक्षात ठेवायचं, जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झालेला आहे. ओके, असे काही सिलेक्टिव्ह प्रश्न तुम्हाला धरणाच्या रिगार्डिंग आहेत, उपनद्या असतील. ओके, आता ते सगळं होतं, पण न्यू काही चार क्वेश्चन घेतलेले ते एक्स्ट्रा असावं, तुम्हाला माहित असावं त्या अनुषंगाने घेतलेलं आहे. भारताच्या बघा सिंधू नदीवरील कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय न्यायालयात आव्हान दिले होते? तर मित्रांनो कुठल्या याला? किशनगंगा या प्रकल्पाला.
ओके, आता किसनगंगा हा जो प्रकल्प आहे किसनगंगा नदीवरतीच आहे. जी नदी पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर तिला नीलम म्हणून ओळखलं जातं, बरोबर ना, त्याच्या अनुषंगाने हा बघायला मिळतो. ओके, तर राहिलं लक्षात मित्रांनो. तर लेक्चर नक्की कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवा. येणारं लेक्चर आपल्याला गंगा नदीचं रिगार्डिंग घ्यायचं आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत हे कमेंटमध्ये जर सांगितलं तर मी अजून त्या गोष्टी ऍड करून तुम्हाला चांगल्या प्रकारे अजून लेक्चर देण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.